स्थानिक स्वराज्य संस्थांचे चुनावचा बिगुल वाजलेला आहे आणि समोर लवकरच तारखा क्लिअर करणार आहे. कशा प्रकारची तयारी आपल्याकडून आपल्या विधानसभेत?
नमस्कार. निश्चितच सर्वप्रथम सर्व जनतेला मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्याला माहिती आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका पुढच्या महिन्यामध्ये होऊ घातल्या आणि गेल्या 4 वर्षापासून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामध्ये प्रशासन असल्यामुळे अनेक कामं रखडलेली होती. पण आज ज्या वातावरणामध्ये आता पुढच्या महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होईल, जनतेमध्ये एक चांगला उत्साह आहे आणि निश्चित आपण जर बघितलं, ज्या प्रकारे आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आपलं सरकार काम करत आहे आणि अनेक ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर यावर्षी संकट आलं होतं अतिवृष्टीचं, त्यामध्ये पण सरकार त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना मदतीचा विश्वास त्यांना दिला. या प्रकारे भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विजय होईल आणि एक चांगलं वातावरण, ग्रामीण असेल, शहर असेल, दोन्ही ठिकाणी चांगलं वातावरण आमच्या भारतीय जनता पक्षाचं आहे.
विरोधकांचे आरोप आहेत, पूर्ण जगभरात, सॉरी, पूर्ण भारतभरात ते आंदोलन करत आहेत. वोट चोरीचा मुद्दा ते गाजवत आहेत, यावर आपलं काय?
नाही, जे आता आपण बघितलं, प्रत्येक ठिकाणी विरोधक आता कुठेतरी लोकांना दिशाभूल करण्याचं काम त्यांच्या हातून होत आहे. त्या प्रकारे आपण बघितलं, अतिवृष्टीमध्ये विरोधकांनी एक मुद्दा मांडला होता की आमचा चंद्रपूर जिल्हा हा वगळला गेला होता. लोकांमध्ये एक संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांनी केलं होतं आणि त्यामध्ये काही तथ्य नाही आहे. त्यानंतर आमचे मुख्यमंत्री यांनी आपला चंद्रपूर जिल्हा आणि माझा मतदारसंघ वरोरा भद्रावती हाही त्याच्यामध्ये समाविष्ट झाला. तर कुठेतरी विरोधकांना आता त्यांची जी जागा आहे ती मागच्या निवडणुकीमध्ये दिसून आली. त्यामुळे त्यांना कुठेही बोलण्याची काही स्थान त्यांना नाही आहे. त्यामुळे कुठेतरी एक लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचं काम विरोधकांच्या हाताने चालू आहे.
येणाऱ्या निवडणुकांकरिता आपल्या जनतेला आपलं काय आव्हान आहे?
निश्चित माझं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाच्या वतीने चांगला सर्वे होईल आणि आम्ही जो उमेदवार देऊ तो मेरिट बेसिसवरच देऊ आणि जो पक्षासाठी त्यांनी प्रामाणिकपणे आजपर्यंत अनेक वर्ष काम केलं असा एक चांगला उमेदवार आम्ही या निवडणुकीमध्ये त्याला पुढे जाऊ. आणि माझं जनतेला आव्हान आहे की आपण जो विकास कामं जे झाली त्या आधारावर आपण सर्वांनी मतदान करावं आणि ज्या प्रकारे आपण बघितलं, 10 वर्षामध्ये आपला देशाचा विकास असेल किंवा आपला राज्याचा विकास असेल, हा संपूर्ण नागरिकांच्या समोर आहेच. त्याच आधारावर आपण सर्वांनी मतदान करावं आणि या निवडणुकीमध्ये आपण आवर्जून सर्वांनी या मतदानाला पुढे जावं आणि मतदान करावं, हीच मी जनतेला विनंती करतो.
मी समस्त वरोरा भद्रावती विधानसभेतील समस्त जनतेला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील समस्त माझ्या माता भगिनी, बंधूंनो आणि मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी, निरोगी आयुष्य लाभो ही माता महाकाली चरणी प्रार्थना करतो. आणि ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर या वर्षी जे संकट आलं, हे संकट लवकरात लवकर दूर हो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.